की त्या घोषणेतलं पंचवीस टक्केसुद्धा आतापर्यंत काम झालेलं नाही शासन निर्णय निघाले नाही गोय बहुतांशी एम डब्लू आर आर एची मान्यता नाही त्याचप्रमाणे आम्हाला राज्यपालाची मान्यता नाही आणि अशा परिस्थितीमध्ये मराठवाड्याला काहीच मिळालं नाही म्हणून आमची मागणी आहे की पाण्यासंबंधी आमचा कालबद्ध कार्यक्रम ठरवण्यात यावा त्याचप्रमाणे आमचं मराठवाड्याचं जे शेतक शेतकऱ्यांचा शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे ती अत्यंत बिकट परिस्थिती आहे पंधरा लाख हेक्टर जमिनीवर अतिवृष्टी झाली आणि पंधरा लाख हेक्टर जमीन ही आता सद्यस्थितीमध्ये पूर्णपणे नसलेली आहे आणि त्या जमिनीच्या प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टर दहा ला दहा लाख हेक्टर प्रमाणे मदत मिळावी त्याचप्रमाणे ज्याचं घर गेलं त्याला पण दहा लाख रुपये देण्यात यावे आणि शेळी मेंढी गाय म्हैस जे काही आपले जनावरं दुखावले गेले त्यांनासुद्धा पैसे मिळावे आणि ज्या घरात मान माणसं दगावली त्यांना पंचवीस लाख रुपये देण्यात यावे अशा पद्धतीच्या मागणी आम्ही करतो आहे आणि ओला दुष्काळ मराठवाड्यात घोषित करावा अशी आमची मागणी तुम्ही एक यात्रा आहे ती यात्रा कशासाठी आहे ती यात्रा कशी असणार आहे आता मराठवाडा परिक्रमा आम्ही काढतो आहे मराठवाडा परिक्रमा यासाठी काढतो आहे की स्वातंत्र्याच्या नंतर मराठवाड्याला उपेक्षित ठेवण्यात आलेले आमचा पाण्याचा प्रश्न सुटला नाही नवे नवे इंडस्ट्रीज आली नाही एका बाजूला शासनाचे राजा राज्याचे प्रमुख आमचे देवेंद्र फडणवीस साहेब सांगतात की आम्हाला बावन्न हजार कोटी रुपयाची या ठिकाणी गुंतवणूक करायची आहे आणि दुसऱ्या बाजूला दोन हजार नऊमध्ये जी डी एम आय सी आली त्या डी एम आय सीमध्ये एकही उद्योग नाही आणि बेरोजगार बेरोजगारी प्रचंड वाढते आणि बेरोजगारी वाढल्यामुळं मराठवाड्यातल्या लोकांचं स्थलांतर मुंबई आणि पुण्याला होत आहे हे सारं थांबायचं आहे म्हणून आम्हाला मराठवाड्यात आम्हाला नव्यानं एक प मराठवाडा परिक्रमा काढायची आणि आम्ही मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचा एक लाखाचा मोर्चा येणाऱ्या जानेवारी महिन्यामध्ये आम्ही विधिमंडळावरून नेणार आहोत okay. ओके